आरजे मंडळींचा बोलण्याचा जो वेग आहे तो एवढा फास्ट का असतो? बऱ्याच वेळेला तुम्ही काय बोलता हे कळत नाही ऑडियन्सला, इतकी काय घाई असते?
मी अगदी अपघातानं आलो. रेडिओ मला तितकासा आवडतही नव्हता. मी बऱ्याच मुलाखतींमध्ये सांगितलंय. सो ज्या गोष्टीला मी पसंत करत नव्हतो त्या गोष्टीनं मला पसंत केलं. जर सोळा वर्षानंतर आपण जर इंटरव्ह्यू सुरू करताना पीजीएम ऑन आहे किंवा माईक ऑन आहे हे जर बघत नसू तर अजून आपण खूप मागे आहोत आणि आपल्याला खूप शिकायचं आहे.
तुझ्या नावाविषयी एक उत्सुकता आहे, लाडातलं नाव पुढं व्यावसायिक झालं का काय, म्हणजे का तुझं खरं नाव तू सांगतच नाहीस कधी?
नाही, माझं ख
खरं नाव काय आहे बंड्याचं?
मी खरं सांगू,
नमस्कार. लोकमानसाचा महाउत्सव पुण्याचा गणेशोत्सव पर्व दुसरे. आजच्या भागात आपण एका हरहुन्नरी कलावंताला भेटणार आहोत ज्याचं प्रेमाचं आणि व्यावसायिक नाव आहे बंड्या. अहो मी चेष्टा करत नाहीये, खरंच त्याचं नाव बंड्या आहे. आपल्या सगळ्यांचा लाडका आर जे बंड्या. नमस्कार. आजच्या भागात बंड्या तुमचं स्वागत म्हणू का बंड्या तुझं स्वागत म्हणू?
तुझं तुझं तुझं
कारण आहो बंड्या वगैरे हे फारच ऑड वाटेल.
नाही, मलाही
आर जे बंड्या, मनपूर्वक स्वागत आजच्या भागामध्ये.
धन्यवाद. Thank you,
puneet balan आपले दादा, युवा उद्योजक आणि भाऊसाहेब रंगारी ganpati ट्रस्टचे उत्सव प्रमुख विश्वस्त, फार सुंदर त्यांनी मागच्या वर्षीपासनं हा उपक्रम सुरू केला आहे आणि या सीझन टू पर्व दुसरे तुझं स्वागत आहे आजच्या भागामध्ये.
धन्यवाद.
बंड्या, आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की तू मूळचा कुठला आहेस?
माझं मूळ गाव नाशिक आहे.
हा हा, क्या बात आहे.
म्हणजे श्रीरामचंद्राच्या पदस्पर्शानं पावन झालेली पुण्यनगरी नाशिक. सो तिथे माझा जन्म झाला, तिथे माझं विवा शिरवाडकरांची भूमी नाशिक.
वसंत गानेटकरांची भूमी नाशिक. वा वा. पु ल देशपांडे फार सुंदर वाक्य बोलले होते बंड्या. ते असं म्हणले होते की होय, नाशिक हे तीर्थक्षेत्र आहे कारण आमचे कुसुमाग्रज तिथं राहतात.
वा वा, क्या बात आहे. आणि मी खूप लकी आहे की मी तात्यासाहेबांना पाहू शकलो. त्यांच्या घरी, त्यांच्या बंगल्यावरती जाणं येणं होतं.
वा
त्यामुळे नाशिकपासून प्रवास सुरू झाला आहे आयुष्याचा.
हा हा, क्या बात आहे. आता व्यवसाय म्हणून आरजे म्हणून तू काम करतोयस व्यावसायिक, पण या सगळ्याची सुरुवात, याची मुळं कशामध्ये आहेत?
नाही, याची मुळं खरं सांगू ही गणेशोत्सवात आहे आणि आजी आजोबांच्या प्रेमात आहे.
बर,
कारण मी आता अलीकडे हे अंगठे स्टार खूप झालेत, म्हणजे रील्स आपण ज्याला म्हणतो, त्यावेळी ते सगळं नव्हतं.
हो हो,
पण मी लहानपणी रामायण असायचं टी व्हीवरती आणि ते पाहून पाहून मग त्यात राम कसा बाण मारणार किंवा हनुमानजी कसं, हे हे सगळं करायचो इनॅक्ट. आणि ते आजी आजोबांना फार कौतुक. आणि मग ते गल्लीतले सगळे लोक गोळा करायचे आणि त्यांना त्यांच्यासमोर मी हे सगळं परफॉर्म करायचो. तिथूनही सुरुवात झाली. गणेशोत्सव मला पाच पाच सहा वर्षाचा असताना समजला होता. तेव्हा मी छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीज त्याच्यामध्ये करायचो आणि तिथून या सगळ्या गोष्टीला सुरुवात झाली. मग शाळेमध्ये असताना कथाकथन स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, वादविवाद स्पर्धा असेल, थापा मारण्याची पण स्पर्धा आमच्या काही होती.
बर.
आता ती नाही आहे, पण आता असती तरी <laughs> तर मी त्यात नंबर मिळवला असता. बालनाट्य केली, राज्यनाट्य स्पर्धा केली आणि मग त्यातनं तो वाणी विकास किंवा ती शैली ती डेव्हलप होत गेली. सो आजी आजोबा आणि गणपती बाप्पा
सो गणपतीचं आणि तुझं नातं पण बालपणापासून आहे.
लहानपणापासून ते प्रत्येकाचं असतं, अगदी तसंच आहे.
अगदी अगदी. वा. पण नाशिकमध्ये हे सगळं चालू असताना मग व्यवसाय म्हणून ही गोष्ट निवडायची किंवा या गोष्टीवरच जगायचं हे कसं ठरलं, कधी ठरलं?
नाही, अपघाताने खरं तर मी या क्षेत्रामध्ये आलो. मुद्दा एवढा होता की हे सगळं करत असताना माझ्या एका मित्रानं मला सांगितलं की ऑडिशन सुरू आहेत रेडिओसाठी. मग मी रोड शोज, इव्हेंट्स, निवेदन, सूत्रसंचालन, ते अँकरिंग, ते होस्टिंग, हा जो सगळा वेगळा प्रकार तो करत होतो. आणि मग ऑडिशन दे म्हणून मी ती सहज दिली. त्यावेळी मी नागपूरला एका रोड शोमध्ये होतो आणि त्यांनी मला सांगितलं की तू तिकडे जे काही बोलतोयस रोड शोमध्ये ते आम्हाला बोलून दाखव. बरं, ते मागच्या आठ दहा दिवसापासून मी बोलत होतो, त्यामुळे ते पाठ होतं पाठ होतं म्हणून मी ते धाडधाड धाडधाड बोललो. त्यांनी दुसऱ्या दिवशी बोलावलं, पुन्हा तेच समोर बोलायला लावलं. एक विषय दिला नाशिकबद्दल, तो मी बोललो. आणि त्यांनी सांगितलं की I will let you know. त्याचा अर्थही मला तेव्हा माहिती नव्हता. मग संध्याकाळी त्यांनी फोन केला की तू परवापासून ट्रेनिंगला ये.
हो हो.
मग पुन्हा अर्ध्या तासांनी फोन आला की परवापासून कशाला, उद्यापासूनच ये. मग दुसऱ्या दिवशी मी गेलो ट्रेनिंगसाठी म्हणून आणि त्यांनी आता ते अपॉइंटमेंट लेटर वगैरे प्रकार असतो, नोकरीच्या आधी ते मिळतं, जे मला मिळालं आणि मग तो प्रवास सुरू झाला. पण मी अगदी अपघातानं आलो. रेडिओ मला तितकासा आवडतही नव्हता. मी बऱ्याच मुलाखतींमध्ये सांगितलं आहे की बाबा सकाळीच ऑफिसला जायचं आणि ना जुन्या माणसांची एक सवय की क्लीन शेव असणं, आणि जसं आता तुम्ही आहात, तुम्ही नवीन आहात पण
क्लीन शेव आहात.
क्लीन शेव आहात. सो <laughs> तर सकाळी शेव करता करता ते रेडिओ लावायचं आहे आणि मग सकाळच्या प्रसारण सभेत तुमचं स्वागत आहे आणि मग ते केशवा माधवा कुठे शोधीशी वगैरे. आणि मी बेडच्या वर असणाऱ्या त्या रेडिओ सेटला बंद करायचो, पुन्हा झोपायचो, ते पुन्हा यायचे, पुन्हा बटन दाबायचे, पुन्हा हे सगळं चालू राहायचं. आणि ज्या गोष्टीचा कधी कधी मी तिरस्कार करत होतो, की तिरस्कार नाही म्हणणार पण जी गोष्ट मला आवडतच नव्हती.
हो, कारण त्या वयामध्ये आणि झोपमोड होत होते म्हणून.
हां, हो, अगदी अगदी. कारण मी राहायचो आजी आजोबांकडे, सुट्टीमध्ये मी आईबाबांकडे जायचो, पण आईबाबांना कुठे असते सुट्टी ना, त्यांना जावंच लागायचं. सो ज्या गोष्टीला मी पसंत करत नव्हतो त्या गोष्टीनं मला पसंत केलं आणि आज मी त्या गोष्टीबरोबर आहे ज्यामुळे खूप सारे लोक पसंत करतात आणि आज आपण बोलतो.
गणेशोत्सवातनं सुरुवात झाली, पुढे आर जे म्हणून तू काम करायला सुरुवात केली. पुण्याच्या गणेशोत्सवाशी तुझा संबंध कधी आला?
पुण्याच्या गणेशोत्सवाशी संबंध जर डायरेक्ट म्हणायचा तर तो दोन हजार चौदाला आला, पण त्याच्या आधी पुण्याचा गणेशोत्सव हा जगदविख्यात आहे आणि मी नोकरीनिमित्तानं सोलापूरला होतो.
बर.
सो मला आठवते दोन हजार दहा आणि अकराला दोन्ही वर्षी मी पुण्यातले ganpati बघण्यासाठी आलो होतो.
बर.
आणि कारण सोलापुरातही गणेशोत्सवाची खूप मोठी, अर्थात महाराष्ट्रात सगळीकडे असते, सोलापुरात आजोबा ganpati म्हणून आहे, सो त्याचं खूप आकर्षण आहे.
हो हो करेक्ट.
आणि शनिवार रविवारी सुट्टी असल्यामुळे मग मी दोन दिवस दहा साली आणि अकरा साली दोन हजार दहा आणि अकराला सोलापूर सोलापुरातनं पुण्यात आलो आणि शक्य तेवढे ganpati बघितले आणि म्हटलं बापरे इतकं भव्य वगैरे असतं काय सगळं, कारण त्याच्या आधी बघण्याचा संबंध नाही आला. पण तेरा साली ज्यावेळी मी पुण्यात आलो आणि चौदा सालापासून गणपतीशी माझा ह्या उत्सवाशी पुण्यातल्या डायरेक्ट संबंध आला. दोन हजार चौदापासून आम्ही अखिल मंडई मंडळाच्या गणपतीतून लाईव्ह शोज करायचो आणि मग तिथून खऱ्या अर्थानं ganpati समजायला लागला, उत्सव समजायला लागला, पुण्यातला का सुप्रसिद्ध आहे आणि या सगळ्या गोष्टींची तसा संबंध माझा दोन हजार चौदापासून आला.
बरं, वा वा. भाऊसाहेब रंगारी गणपतीशी कधी संबंध आला?
संबंध तसा खूप जुना आहे, कारण माझे अत्यंत मैत्रीपूर्ण आणि खूप स्नेहाचे संबंध आहेत पुनीत दादांची. पण मागच्या वर्षी मी प्रत्यक्ष भाग झालो या उत्सवाचा. अथर्व शीर्ष पठणाच्या निमित्तानं मी इथे आलो होतो, नुमोईचे सगळे विद्यार्थी आले होते.
करेक्ट.
सो पण दर्शनाच्या निमित्तानं तो बऱ्याच वेळा आला, कारण मंडईमध्ये लाईव्ह शो करत असताना शो सुरू होण्याआधी किंवा शो संपल्यावर सुद्धा सगळी मंडळ फिरायचो मी आणि त्यामुळे इथे येणं व्हायचं. आणि ganpati माझा लाडका आहे, मला खात्री आहे मी त्याचा खूप लाडका आहे. सो तो मला प्रत्येक ठिकाणी बोलावून घ्यायचा. सो शनिवारी लवकर शो आवरला, लाईव्ह शो जो आमचा, की मग मी फिरायचो, त्यात तसा संबंध आला. पण मागच्या वर्षी मात्र प्रत्यक्ष सदैव आपण संबंध म्हणतो तो मागच्या वर्षी आला.
वा वा. हा थेट संबंध आला. आर जे कारकिर्दीबद्दलही आपण तुझ्याकडनं जाणून घेणार आहोत. उत्सुकता आहे अनेक गोष्टींची, तू इतका जवळचा मित्र आहेस. आर जे मंडळींचा बोलण्याचा जो वेग आहे, स्पीड आहे, तो एवढा फास्ट का असतो? बऱ्याच वेळेला तुम्ही काय बोलता हे कळत नाही ऑडियन्सला.
नाही, कस कसं असतं की एकदा मला बोलायचं खूप असतं, पण बोलण्यासाठी एक वेळ ठरवून दिलेली आहे. कारण आमच्याकडे रेडिओमध्ये जी मंडळी ॲडव्हर्टिजमेंट करते किंवा ज्यांना माहिती आहे की दहा सेकंदाचा जो रेट असतो ठरलेला असतो.
स्लॉट आहे.
सो आम्हाला नेहमी ट्रेनिंगमध्ये सांगतात की तुम्हाला मी दीड मिनिट ठरवून दिलेला आहे आणि जर तुम्ही दहा सेकंद अधिकचे बोललात तर कंपनीचं इतकं नुकसान होतं म्हणून. बरं, विषय मोठा असला तर तो मांडताना थोडी घाई करावी लागते, पण मला नाही वाटत आपण माझ्या माहितीतली जी सगळी मंडळी आहे ती त्याच स्पीडमध्ये बोलते ज्या स्पीडमध्ये रेडिओवरती बोलते आणि प्रत्यक्ष आयुष्यातही बोलते. काही काही लोक बोलतात फास्ट, पण मग ती कदाचित रेडिओसाठी त्यांनी डेव्हलप केलेली एखादी शैली असेल, त्यामुळे काहींचं बोलणं नसेल कदाचित समजत.
हो.
पण मी मात्र व्यवस्थितच बोलतो, म्हणजे जसं
नाही नाही अरे हा तुझ्यावर आरोप नाहीये.
नाही नाही पण ही तक्रार आहे.
एक प्रेक्षक म्हणून म्हणजे तुझ्या व्यतिरिक्त सुद्धा जे जे आर जे मंडळी आहेत ना किंवा या माध्यमात काम करणारे लोक आहेत प्रायव्हेट एफ एमवाले, त्यांना आम्ही विचारत असतो कायम, म्हणजे इतकी काय घाई असते?
हो,
कमर्शियल तर मला पण कल्पना आहे, पण शेवटी जो कंटेंट पोचवायचा आहे तो तर पोचला पाहिजे.
अगदी अगदी. पण पण तो कमीत कमी वेळात मांडण्याचाही तो एक अट्टहास असतो ना माणूस म्हणून, की मला हे इतकं सगळं बोलायचं आहे.
हो.
म्हणजे आता अगदीच उदाहरण द्यायचं झालं तर मी जर टी ट्वेंटी वर्ल्ड कप आपण जिंकलो त्या विषयावरती मला बोलायचं असेल तर मग मी तिथल्या जल्लोषापासून मुंबईतला जल्लोष, दिल्लीचा जल्लोष आणि पुण्यात झालेला जल्लोष हे सगळं मला दीड पावणे दोन मिनिटाचं बसवायचं असेल तर मी थोडंसं फास्ट बोलण्याचा प्रयत्न करणार. पण आता सिनियर असल्यामुळे थोडीशी लिबर्टी आम्ही घेतो, कधी कधी दोन मिनिटापर्यंतही पोचतो.
हां, करेक्ट,
पण आम्हाला नेहमी असं सांगितलं की तुमचं कॉन्टेंट जे आहे ते जर ताकदीचं असेल तर तुम्ही बोला ना, विनाकारण बोलण्यात तसा अर्थ नाही.
एक्झॅक्टली,
आणि आमच्या रेडिओच्या ट्रेनिंगमध्ये एक ज्या कंपनीने त्याच्या त्याचे सीईओ त्यांनी फार सुंदर वाक्य सांगितलं होतं की माहीत नाही आता हे ख खरं किती काय, पण त्यांचं वाक्य फार छान होतं की शास्त्रीयदृष्ट्या जर विचार केला आपण तर आत्ता आपण जे काय बोलतोय तर मिनिटभरापूर्वी आपण काय बोललो ते नाही लक्षात आपल्या, त्याचा आशय अर्थ लक्षात आहे, ते शब्द लक्षात नाही. फिर आपको क्यों इतनी देर बात करनी है रेडिओ पे, असं पण आहे.
करेक्ट. किंवा कंटेंट पोचवण्याबद्दल ती एक सलीम खान, सलीम जावेदमधले फार सुंदर वाक्य बोलले होते एका मुलाखतीत की dialogue of the film should be like a telegram of a poor man, की कमीत कमी शब्दात जास्त आशय, म्हणजे त्या कंटेंटवर काम केलं पाहिजे.
येस, करेक्ट.
आता जसं तू म्हणलास की आम्ही सिनियर झालोय म्हणून आम्ही ती लिबर्टी घेतो
नाही घेऊ शकतो, त्याचंही स्पष्टीकरण द्यावं लागतं.
शकतो. हा, अर्थात अर्थात हां, म्हणजे मुळात ही जाण असेल तर ते काम खूप सोपं होईल.
पण
म्हणजे हे एक हक्कानी
नाही, पण आता याच्यामध्ये पण एक गंमत आहे. आता तुम्ही किस्सा सांगितला सलीम साहेबांचा म्हणून आम्ही एक फिल्म बघितली होती आणि दाखवली होती आम्हाला तर, आणि कुठेतरी जहाजावरती बोटीवरती रेडिओ स्टेशन सुरू आहे आणि अचानक तिकडे काहीतरी त्याच्यावर हल्ला होतो आणि ते बुडते. मला नीटशी ती फिल्म आठवत नाही, पण असंच काहीतरी होतं. पण त्यातला जो रेडिओ जॉकी एक जो सर्वाधिक लोकप्रिय असतो त्याला प्रचंड प्रेम लोकांचं मिळत असतं आणि तो त्या त्याच्या शोमध्ये सगळ्यात कमी बोलणार असतो. ठीक आहे, हे आम्हाला माहिती नव्हतं. आम्हाला सगळी फिल्म दाखवली आणि आम्ही नेहमी म्हणायचो की आपने बस एक मिनिट दिया है, डेढ़ मिनट में बात कैसा खतम करे, आधा मिनट तो सांस लेने में चला जाता है वगैरे वगैरे. फिल्म दाखवली आम्हाला आणि बघा मग आम्ही ते सगळं बघितलं. मग सगळ्यात पॉप्युलर रेडिओ जॉकी कोण आहे तर म्हटलं तो कमी बोलणारा. मग तो कसं कमी बोलतो, तर तो त्याचा माईक ऑन करतो, गाण्याचं फेडर खाली घेतो, गाणं ज्यावेळी खाली येतं फेड होतं तर म्हणतो वाव, हे गाणं जे तुम्ही ऐकलंय वाव, आणि तो फेडर हळूच वर घेतो आणि म्हणतो नाव आणि आता.
पुढचं गाणं, वाव नाव, इतकंच तो करत असतो आणि तो लोकप्रिय असतो.
वा.
सो तुम्ही कमीत कमी शब्दामध्ये तुमची गाणी विकू शकता आणि चांगला कॉन्टेंट देऊ शकतात. पण पुन्हा तेच की खूप मोठं काहीतरी कॉन्टेंट असेल तर ते तुम्हाला दीड पावणे दोन मिनिटात पोहोचवणं असेल तर थोडीफार घाई होते.
होते.
पण या मुलाखतीच्या माध्यमातून माझ्या रेडिओ जॉकी मित्रांना मी सांगेन की सुप्रसिद्ध मुलाखतकार मिलिंद कुलकर्णी सरांचं असं म्हणणं आहे की बाबांनो जरा आपला स्पीड कमी ठेवावा आपण बोलताना, थोडा पॉज तर घ्या यार.
<laughs> दुसरं एक उत्सुकता आहे की वेगवेगळ्या भाषांची जी तुम्ही सरमिसळ करता ती माध्यमाची गरज म्हणून करता का जास्त ऑडियन्सला ॲड्रेस करायचं असतं म्हणून करता?
हां,
कॉस्मो मग सगळंच ते गृहीत धरता, काय आहे कारण?
करेक्ट. सगळ्यात पहिली गोष्ट आहे कॉस्मो क्राऊडला आपल्याला ॲड्रेस करायचा, ही गोष्ट खरी आहे. मी नेहमी असं म्हणतो, मुंबईचं होतंच तसं आता पुण्याचं आहे, ओव्हरऑल महाराष्ट्राचं आहे. फार अभिमानानं मी असं म्हणतो की भारतात महाराष्ट्र आहे पण महाराष्ट्रात भारत आहे.
हम्म.
आपल्याला सगळ्या प्रांतातली लोक इथे भेटतातच. देशभरातनं विद्यार्थी येतात, जो आमचा खरा लिस्नर आहे किंवा असं आम्ही मानतो, यूथ आमचा लिस्नर आहे आणि जी मोठी मंडळी ती सुद्धा. सो कॉस्मो क्राऊडला ॲड्रेस करणं हा एक त्याच्या मागचा उद्देश असतो म्हणजे असतो, कारण लोकांना जी marathi ज्यांना माहिती नाही आहे त्या लोकांना पण थोडंफार समजावं की ॲटलिस्ट कॉन्टेंट काय असेल. म्हणजे मी एखादा प्रश्न विचारला की मला सांगा वर्ल्ड कप फायनलमध्ये तो जबरदस्त कॅच कोणी पकडला, मैं पूछना चाहता हूँ आपसे की किसने पकडा है वो कॅच, प्लीज बताइए जरूर वगैरे वगैरे. सो तो जो कोणी असेल हिंदी भाषी ज्याला marathi तितकंसं कळत नाही, तो आधीचं कॉन्टेंट जरा विसरतो, पण हा प्रश्न काहीतरी विचारला म्हणून तो मेसेज करणार, तो संपर्क करण्याचा प्रयत्न करणार आणि मग त्याच्याबरोबर पण एक नातं तयार होणार. कारण शेवटी रोज आमच्याकडे असं म्हटलं जातं की रोज एक नवा माणूस तुमच्या रेडिओला जोडला जातो, मग तो कुठल्या भाषेचा माहिती नाही, पण तुम्ही तसं बोलण्याचा प्रयत्न करा, असं ते असतं.
हो, वा वा वा. भाषेबद्दल झालं, बोलण्याच्या स्पीडबद्दल, वेगाबद्दल झालं. तुझ्या नावाविषयी एक उत्सुकता आहे की काय बंड्या लाडातलं नाव पुढं व्यावसायिक झालं का काय?
नाही मी
म्हणजे का तुझं खरं नाव तू सांगतच नाहीस कधी?
नाही माझं ख
खरं नाव काय आहे बंड्याचं?
मी खरं सांगू,
हो खरंच सांग.
बंड्या.
<laughs>
मुद्दा असा आहे, <clears throat> माझ्या अगदी जवळच्या मित्रमंडळींना माझं खरं नाव जसं माहिती आहे, पण तेही मला आजकाल बंड्या म्हणून हाक मारतात. आणि जसं आपण अनौपचारिक बोलत असताना मी तुम्हाला म्हणालो की बंड्या हे नाव नाही आहे, बंड्या ही वृत्ती आहे. ती बंड असणाऱ्या वृत्तीचा अपभ्रंश होऊन जर कुठलं नाव होत असेल तर ती बंड्या आहे. त्यामुळे रेडिओवरची शैली असेल किंवा जाहीर कार्यक्रमात असेल किंवा सहज मी कुठेही उभा आहे तरीही मी त्या वृत्तीनं वागत असतो. म्हणजे बंडखोरी वेगळी, गुंडगिरी वेगळी, बंड्यागिरी जरा वेगळी.
वेगळी,
आणि तो नटखट खोडकर मस्तीखोर मुलगा तुमच्यात सुद्धा आहे, माझ्यात सुद्धा आहे.
ऑफकोर्स, म्हणजे काय.
आत्ता कॅमेरा पलीकडे असणाऱ्या प्रत्येकात तो एक लपलेला आहे, मग त्याचं वय मॅटर नाही करत. सो ती वृत्ती म्हणजे ती बंड्याची वृत्ती आहे. सो नाव नाही आहे, ती वृत्ती आहे आणि त्याचा मला खूप अभिमान आहे. त्यामुळे खरं नाव सांगू का म्हणून मी खरं सांगू तुम्हाला तर माझं नाव बंड्या.
बंड्या, वा वा वा. गणेशोत्सवामध्ये मंडई गणपतीचा समोर लाईव्ह प्रोग्राम करून सुरुवात झाली पुण्यातल्या गणेशोत्सवात. मग वेगवेगळं काय काय कंडक्ट केलेलं आहे आजपर्यंत, काय काय?
मला आठवतं, मला वाटतं दोन हजार सतरा अठराला, म्हणजे बेसिकली आम्ही मंडईत असताना तिथे एक तर बाप्पा सगळ्यांचाच आहे, मग तिथे येणारा जो कोणी व्यक्ती असेल तो आमचा लिस्नर आहे आणि त्याच्याशी आम्हाला कनेक्ट होता येतं. सो त्याच्या गणपतीबद्दलच्या, उत्सवाबद्दलच्या भावना, बरं महाराष्ट्रातून लोक येतात, बऱ्याच वेळा काही लोक कामानिमित्ताने येतात, सहज म्हणून रेडिओ ट्यून करतात, तुम्हाला ऐकतात, पुन्हा आपल्या आपल्या गावी जातात, त्यांची भेट होते, असे खूप सारे अनुभव येतात. बाकी सोशल किंवा आपण राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातल्या मंडळींचा राबता असतो. अक्षरशः ती मंडळी उत्सवामध्ये येत असतात, त्यांच्याशी संपर्क करतो, साधतो, त्यांच्या मुलाखती घेतो, ते रेडिओवरती ऐकवतो. एक खास गोष्ट मला आठवते, मी बाप्पाला पत्र नावाची एक संकल्पना आणली होती की तुम्ही बाप्पाला पत्र लिहा, कारण पत्र संस्कृती जरा लोप पावत चालली आहे. पटकन आपण एखादा मेसेज केला, बरं आजकाल त्या मेसेजला पण ते छोटे छोटे काहीतरी पिवळ्या रंगाचे अमुक तमुक ते टाकलं की ते तुम्हाला कळतं. काही शॉर्ट फॉर्म्स पण आता आलेत, म्हणजे आपल्याला इतका कंटाळा आला आहे. सो ती वाचन संस्कृती आणि लिखाणसुद्धा, म्हणून बाप्पाला पत्र असं तुम्ही लिहा. तुम्हाला आठवतं काही शेकडो पत्र त्या निमित्तानं आली होती, फेसबुकवरती लोकांनी ती पत्र पाठवली होती. म्हटलं की तुम्हाला बाप्पाकडनं काय मागायचं आहे, तुम्हाला नाही, तुमच्यासाठी नाही पण इतरांसाठी.
हम्म.
सो अतिशय सुंदर भावना लोकांनी लिहिल्या होत्या. त्यानंतर मी आता उंदीर बनणार आणि तुम्ही तुमच्या इच्छा मला सांगा, ज्या मी बाप्पाला सांगणार, अशी एक ॲक्टिव्हिटी होती. आणि सोसायटीजमध्ये जाऊन आम्ही जो खरा उद्देश आहे उत्सवाचा त्या उद्देशाला धरून काही ॲक्टिव्हिटीज प्लॅन केल्या होत्या वेगवेगळ्या. आणि आम्ही ग्रीन गणेशा ही कॉन्सेप्ट आहे, सो ती म्हणजे इको फ्रेंडली, पर्यावरणपूरक ganpati बाप्पाच्या उत्सवाचा प्रचार प्रसार मागच्या आठ दहा वर्षापासून करतोच होत. सो अशा वेगळ्या ॲक्टिव्हिटीज उत्सवाच्या निमित्तानं केल्या.
वा वा. आर जे म्हणून काम करताना काही गमतीशीर किस्से पण असतील ना? आता जसं तू फेड इन फेड आउटचं सांगितलं की ते गाणं बारीक करायचा आवाज आणि वाव नाव, तर याचं हे करताना किंवा हे टेक्निकल काही काम करताना काहीतरी गमती जमती झाले असतील ना?
हो हो, भयंकर गमती जमतीला, भयंकर. अगदी अलीकडचाच किस्सा मी, म्हणजे होतात खूप गमती जमती. आमच्याकडे एक पीजीएम नावाचा प्रकार असतो. सो माईकचं बटन बंद करायचं, पीजीएमचं बटन बंद करायचं, ठीक आहे. पीजीएम ऑन आहे, माईकचं बटन ऑन आहे, तर तुमचं सगळं बोलणं रेडिओवरती जाणार.
ओके, ऑडियन्सपर्यंत जाणार.
हां, अगदी अगदी, म्हणजे गाडी पण सुरू असणार, तुमचं बोलणं पण जाणार. आत्ता एक पंधरा वीस दिवसांपूर्वी <clears throat> पुण्यातल्या ड्रग्ज प्रकरणावरती किंवा पोर्शे प्रकरणावरती आणि जे काही गुन्हेगारीकरण होतं आहे त्या विषयावरती आपल्या पश्चिम महाराष्ट्राच्या ए टी एसचे chief retired A C P Shri Bhairv Pratap Barge सरांना आम्ही बोलावलं स्टुडिओमध्ये.
हम्म.
तर माझा शो संपला होता आणि पुढचा शो जो होता तो झालेला होता. त्या मधल्या वेळामध्ये आम्ही स्टुडिओमध्ये सेटअप केला, माईक आणि सगळं सगळं सगळं. आधी ठरलं की आपण त्यांचा ऑडिओ इंटरव्ह्यू करूया आणि तो शूट करूया. नंतर टीम असं म्हणाली की नको, तू हातात माईक ठेव आणि माईकवर आपण बोलूया आणि तसं करूया, ते छान वाटेल आणि नंतर त्याचा ऑडिओ आपल्याला करता येईल.
हम्म.
मी मुद्दामूनच थोडीशी पार्श्वभूमी सांगतो की असं झालं.
हो हो.
आता ऑडिओ करायला ठरला म्हणून मी माईक ऑन केला, मी पी जी एम ऑन केलं, ठीक आहे. आणि टीम म्हणाली नको नको नको, आपण इथे करूया. आम्ही तिथे बसलो. आता माईक आणि आमच्यामध्ये विशेष अंतर नव्हतं आणि आम्ही इंटरव्ह्यू पूर्ण केला. माईक ऑन आहे, पी जी एम ऑन आहे आणि आम्ही कॅमेरा सुरू आहे आणि इंटरव्ह्यू त्यांचा सुरू आहे.
खलास.
अनेक विषयांवरती त्यांना मी बोलतं केलं, तेही खूप भरभरून बोलले. आणि नंतर कॉन्सोल जवळ फोटो काढण्यासाठी म्हणून आम्ही आलो आणि माझ्या पायातलं त्राण गेलं. जर सोळा वर्षांनंतर आपण जर इंटरव्ह्यू सुरू करताना पी जी एम ऑन आहे किंवा माईक ऑन आहे हे जर बघत नसू तर अजून आपण खूप मागे होतो आणि आपल्याला खूप शिकायचं आहे. आणि मी पटकन ते सगळं बंद केलं. मग मी टेक्निकल टीमला विचारलं, मी आमच्या सिक्युरिटी त्यांना विचारलं की आम्ही बोलत असलेलं सगळं ऐकायला आलं का? तर ते म्हणाले नाही. सुदैवानं माईक इकडे होता आणि ते तिकडे होते.
हो, वाचलात.
तर मी खऱ्या अर्थानं वाचलो आणि असं होतं, आजही होतं, आजही होतं, आजही पी जी एम ऑन असतं.
वाचलो.
टेक्निकल मिस्टेक्स खूप होतात. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मी तुम्हाला सांगतो की माझाच एक मित्र आहे ज्याचं पी जी एम ऑन होता आणि तो रेडिओ जॉकी आता नाही आहे, पण तो बॉसबद्दल काहीतरी बोलत होता, खूपच प्रेमाचं बोलत होता सुट्टी न दिल्यामुळे, आणि पी जी एम ऑन होता आणि बॉस गाडीत नाही येत होता आणि चलो सुनते रेडिओ स्टेशन म्हणून.
प्रेमाचं बोलत होता. वा.
त्यानंतर पुढच्या दीड महिन्यात त्याची कायमची सुट्टी झाली. मी आधीच म्हणतो तो रेडिओत नाही आहे.
ओके. हां.
सो असं नाही करायला पाहिजे, म्हणजे बोलावं
किंवा फोन इन वगैरे प्रोग्रामला असे काही चित्र विचित्र विनोदी फोन वगैरे येतात.
नाही. पहिला फोन आला तुम्ही फोन का उचलत नाही हा प्रश्न असतो.
<laughs>
फोन येतो, फोन आम्ही उचलतो आणि तुम्ही फोन का नाही उचलत असा प्रश्न असतो.
फोन उचलल्यावर.
हां, आणि दोन महिन्यापासून प्रयत्न करतो, तीन महिन्यापासून प्रयत्न, असं काही नसतं.
वा वा.
तो विनोद फार सुंदर आहे की हम यही से साडी लेते, अरे थोडा भगवान से तो डरो, कालच दुकान उघडलं म्हणून. सो तसा तो प्रकार असतो. पण त्यांना खूप उत्सुकता असते, खूप प्रेमानं गोष्टी बोलतात, आनंद व्यक्त करतात की त्यांना असं वाटतं की आपण खूप काहीतरी अचीव्ह केलं आहे शोने की आम्ही बोललो. पण आम्हाला, मी त्या सगळ्या श्रोत्यांना अगदी मनापासून धन्यवाद देतो की त्यांच्यामुळे हे सगळं घडतंय, हे सगळं होतंय. पण
न प्रेक्षकांना न दिसता संवाद साधणं हे खूप कठीण आहे.
मी आता माझा एक मित्र नेहमी असं म्हणतो की ना, हे जग जे आहे ते प्रचंड धकाधकीचं आहे. आत्ता हा इंटरव्ह्यूचा भाग म्हणून काही लोक आपल्याला ऐकतायत, बघतायत, पण खरंच इथे कुणाला कुणाचं ऐकायला वेळ आहे का?
इथे कोणालाही कोणाचं ऐकायला वेळ नाही, पण किमान अशी काही माणसं आहेत जी तुम्हाला ऐकण्यासाठी ट्यून करतात, हे खूप महत्त्वाचं. सो ह्या एका चांगल्या व्यवसायात असल्यामुळे छान वाटतं की लोक आपल्याला ऐकण्यासाठी ट्यून करतात आणि आपण जे सांगतो तसं वागण्याचा प्रयत्न करतात, आपण जे काही विचारतो त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांच्याशी बोलताना, त्यांना भेटताना खरंच खूप मजा येते. मला ज्या ज्यावेळी असा प्लॅटफॉर्म मिळतो त्या त्यावेळी मी नेहमी असं म्हणतो की किसी का सुनने के लिए किसी के पास टाइम है नहीं, लेकिन आपके लिए लोग टाइम निकालते हैं और आपको दस पंधरा मिनिट आधा घंटा सुनते हैं.
पण असं काही झालंय का की एखाद्या माणसाचं आपल्या बोलण्यामधनं दुःख हलकं झालंय, असं पॉझिटिव्ह इम्पॅक्ट, ते आम्हाला अनुभव सांग.
खूप वेळा, खूप खूप वेळा. म्हणजे माझा एक एक सेगमेंट असायचा हलका होले म्हणून.
हम्म.
कुठलाही ताण असेल तुम्हाला तर तो तुम्ही माझ्याकडे शेअर करा आणि मोकळे व्हा. सो काही आया फोन करून नेहमी म्हणायच्या की बघ ना तुझे भाचे अभ्यास करत नाही आहेत, अमुक नाही, तू मामा म्हणून त्यांना सांग. सो पटकन एखादी स्त्री पटकन भाऊ तुम्हाला मानते. एका सोसायटीमध्ये खाली असणाऱ्या किराणा दुकानात गुटखा विक्री आणि सिगारेट विक्री सुरू होती. एक वैतागलेले आजोबा फोन करून म्हणाले की रोज पोरं येऊन थांबतात तिकडे, खूप त्रास होतो आम्हाला. आम्ही दुकान देताना त्याला म्हणालो होतो की बाबा इथे चालणार नाही, पण त्यांना काही आमचं ऐकलं नाही, तो दादागिरी करतो वगैरे वगैरे. सो <clears throat> मी त्यांना म्हणालो की मी रेडिओवरती आवाहन केलं की हेच इथेच जर तुमचे वडील असते तर काय केलं असतं. पण योगायोग असा की त्यावेळी त्या दुकानातही ट्यून होतं, त्यांनी ते ऐकलं, ती सगळी पार्श्वभूमी, आणि त्यानंतर जाऊन त्यांना त्या आजोबांची माफी मागितली आणि असं परिवर्तन पण झालंय.
हो,
सो लोक मन मोकळं करतात, बोलतात, सांगतात.
वा वा.
आमच्या स्टॉपवर बस थांबत नाही पी एम पीची, P M T P M P ते सांगण्यासाठी लोकांना तुम्हाला तू तुम्हाला साडेसहा पावणे सातला सकाळी फोन मेसेज करतात लोक.
म्हणलं तर या माध्यमाची केवढी ताकद आहे.
खूप ताकद आहे, खूप ताकद आहे. म्हणजे आम्ही एखादं आव्हान करावं आणि त्याला रिस्पॉन्स मिळाला नाही असं झालं नाही.
हां.
बऱ्याच वेळा लोक विचारतात की रेडिओ कोण सुनताय, रेडिओ कोण सुनताय, तो येऊन बघ, म्हणजे तुला कळेल की कोण ऐकताय. सो आत्ता आम्ही <clears throat> आमची एक मैत्रीण आहे, तिनं आत्ता सायकलिंगसाठी आवाहन केलं होतं. सो शेकडो सायकली आल्या. आम्ही आंब्याच्या कोळींसाठी आवाहन केलं होतं ग्रीन इंडिया मुवमेंटसाठी. सो लाखोच्या संख्येनं आंब्याच्या कोळी आल्या, लोकांनी स्वखर्चानं पाठवल्या, कुरिअर केल्या, वेगवेगळ्या ॲप्सच्या माध्यमातून केल्या.
हम्म.
सो लोक ऐकतात, नाही असं नाही, आणि खूप प्रेमही करतात.
वा वा वा. बोलण्याच्या व्यवसायामध्ये रियाज काय करतोस?
नाही रियाज
म्हणजे आवाजाचा आणि दुसरा ज्याला आपण व्होकॅबलरी, शब्द भांडार म्हणतो.
नाही, शब्द भांडारासाठी दोन कुठली दोन पानं वाचायची मिळेल ती <clears throat> आणि मग झोपायचं, त्याशिवाय झोप येत कुठली कुठली मिळेल ती.
रोज.
आणि अ, अ, मोठमोठे गवये सुद्धा खवय्ये होतेच की, त्यामुळे खाण्यापिण्यावर असं काही नाही, पण थंड टाळतो.
हां.
आणि रियाज असं नाही म्हणणार, जे नैसर्गिक आहे तेच आत्तापर्यंत, पण फक्त थोडासा फरक वाढल्या वयामुळे जाणवतो की आधी आवाज थोडासा अल्लड होता, तर जरा बेसी आणि यायला लागलाय.
ओहो, अनुभवातनं परिपक्वता.
पण अगदी अगदी आलेली आहे आणि त्यामुळे मग कॉन्टेंट पण तसंच होतं.
<laughs> वा. गणपतीतले वेगवेगळे यावर्षीचे काय उपक्रम आहेत, काय वैशिष्ट्यपूर्ण आहेत?
ह्या वर्षीचं महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की मी उंदीर बनणार आहे, बाप्पाचं वाहन बनणार आहे.
बर.
म्हणजे तो आणि वाहक म्हणून लोकांच्या लोकांसाठीच्या इच्छा ज्या आहेत त्या त्याच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. प्रयत्न आहे की Shrimant Bhausaheb Rangari ट्रस्टच्या वतीनं आयोजित सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये सो आम्ही ते बंड्यापणा मूषक असा एक गड छान उंदीर मामा असा आम्ही बनवणार आहोत. चार एक फुटी, चार साडेचार फुटी मस्त. आणि त्याच्या कानात येऊन तुम्ही ती इच्छा खरं तर सांगायची आहे, तो ती ऐकणार आहे.
बर.
हां, तंत्रज्ञान त्याच्यामुळे तसं आहे, ती तो ऐकणार, ती रेकॉर्ड होणार आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, हे जर सगळं सुरळीत राहिलं आणि हे जर सगळं ठरल्याप्रमाणे झालं तर हे असंच होणार आहे. बाप्पाच्या वाहनाच्या कानी ती इच्छा सांगितली जाणार, ती रेकॉर्ड होणार आणि त्या इच्छेमधल्या ज्या खूप जेन्युअन आणि चांगल्या इच्छा असतील, ज्याचा समाजाला उपयोग आहे, त्या इच्छांची पूर्ती करण्याचा प्रयत्न आमचा आहे.
वा.
सो मी खूप जास्त एक्सायटेड आहे की मी ते माध्यम होणार आहे.
वा.
आणि मला असं वाटतं की बाप्पाला पत्र यानंतर बंड्याबना मूषक हा एक अतिशय चांगला उपक्रम कमर्शियल रेडिओच्या वतीनं गणेशोत्सवात अलीकडच्या काळात होतोय असं मला वाटतं. कारण आम्ही नेहमी असं म्हणतो की कमर्शियल रेडिओत काम करत असताना आपली सामाजिक जबाबदारी देखील आहे आणि इतरांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण माणूस म्हणून किती पुढे सरसावतो ते बंड्या बना मूषक ते इतकं सगळं आणि कमाल असणार आहे.
वा.
तुम्ही तुम्ही अनुभवात आहे आणि मी तुम्हाला विनंती करीन तुम्ही एखादी इच्छा तिथे व्यक्त करा.
वा. जरूर जरूर जरूर. बंड्या, तुझा कुसुमाग्रजांच्या गावापासून सुरू झालेला प्रवास लोकमान्य टिळकांच्या पुण्यामध्ये आता आलेला आहे.
वा वा,
त्या सुंदर <laughs> या सुंदर अशा देखणे वळणावरती आणि जो गणेशोत्सव आकर्षण म्हणून तू बघण्यासाठी आलेलास, इथे पुण्यामध्ये आला होतास, जो गणेशोत्सव भाऊसाहेब रंगारींनी सुरू केला, टिळकांनी नॅशनल लेवलला नेला, आता त्या गणेशोत्सवामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम करण्याचं भाग्य बाप्पांनी तुला दिलेलं आहे.
त्यासाठी पुण्य पुण्य असावं लागेल. अगदी अगदी.
असंच वाहन बनून लोकांची दुःख बाप्पांपर्यंत पोचव आणि बाप्पाकडनं त्यांना आशीर्वाद तुझ्या माध्यमातनं पोचू दे. तुझीही वाणी, तुझी सगळं बहारदार कारकीर्द अजून बहरू देत ही बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. गणपती बाप्पा.
मोरया मोरया.